खूप खूप अभिनंदन तुमचं. तुम्ही आता या एका वर्षामध्ये जेवढ्याही सरळ सेवेमार्फत किंवा एम पी एस सी मार्फत एक्झाम झालाय त्यामध्ये तुम्ही सिलेक्ट आहात, सिलेक्ट झालात. जे विद्यार्थी निवड यादीमध्ये आहे, आता काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचं मी आता अभिनंदन केलंय, काही विद्यार्थ्यांचं कदाचित मला दोन तीन चार पाच सहा वेळेस अभिनंदन करावं लागेल, कारण असे बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांच्याशी माझं ॲक्च्युअल बोलणं पण झालंय. त्यांचे प्रश्न पण असे आहेत की सर आता आम्हाला विषयाचा प्रश्न नाही आहे, विषयाचा इश्यू नाही आहे, विषयाचे प्रॉब्लेम नाही आहे, अभ्यास करायचे प्रॉब्लेम नाही आहे सर, आमचा प्रॉब्लेम हा आहे की सर ह्या सहा पदांमध्ये माझी निवड झाली आहे, आता मी कोणतं पद घेऊ? सर एक्झामला ऑप्शन तरी चारच होते, आम्हाला ऑप्शन सहा सहा आहेत, काहींना तीन, काहींना चार, काहींना पाच असे ऑप्शन्स आहेत. सर कोणतं पद माझ्यासाठी योग्य राहील त्याचं आम्हाला आता मार्गदर्शन करा, असंही मुलांचे कॉल आहे. आणि मला वाटतं एवढ्या मागील आठवड्यापासून बऱ्याच विद्यार्थ्यांशी मी बोललेलो पण आहे, काही विद्यार्थ्यांशी बोलू नाही शकलो मी, पण खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेले आहेत आणि तुम्ही सिलेक्ट आहात, निवड आहात झालेली आहे. गेली कित्येक महिन्यापासून वर्षापासून तुमची ही मेहनत होती. आत्ताच हा व्हिडिओ घेण्याच्या अगोदरच माझ्याकडे एक कॉल आला, मी त्या कॉलला जस्ट उचलून एवढंच म्हटलो एक दहा पंधरा मिनिटात बोलतो मी तुझ्याशी, पण तिकडनं कॉल, तिकडनं हसत, तिकडनं रडत मेसेज होता, सर नाही आता वेळ द्याच तुम्ही, माझी निवड झाली आहे सर. आणि ती विद्यार्थिनी गेली कित्येक वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होती आणि रुपनंदा, तिचं नाव सांगायला हरकत नाही, रुपनंदा गणवीर आहे. ती आता जस्ट सिलेक्ट झाली ग्रुप सीच्या आरोग्य सेवक भरतीमध्ये, आरोग्य डिपार्टमेंटच्या. सो हा आनंद अप्रतिम असतो. सर गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही मला सांगत होते, मी तुमच्याशी बोलत होते, माझे भरपूर प्रॉब्लेम्स होते अभ्यासाचे, विषयाचे वगैरे, आणि कुठेतरी जेव्हा एक रिझल्ट समोर येतो ना सर, खूप आनंद होतो, म्हणजे ते आनंद अश्रू म्हणतो आपण त्याला. सो अतिशय म्हणजे हृदयाच्या एका कप्प्यापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आहे. त्याचबरोबर तुम्हाला विनंती पण करायला, आवाहन करायला मी तुमच्या समोर आलोय. आता बघा, रिसेंटली ह्या एका वर्षामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या या एका वर्षातल्या पंच्याहत्तर हजाराच्या जागेच्या अगेन्स्ट भरपूर पदांसाठी जागा येऊन गेल्या. जसं की काही मी तुमच्या समोर ठेवलंय, काही जागा तुमच्या समोर ठेवल्या, झेडपी, नगर परिषद, P W D, W R D, आरोग्य सेवक, कारागृह, ज्यांचे रिझल्ट अजून बाकी आहे, ज्यांचे झालेले आहेत. मी आता सगळ्यांचीच लिस्ट घेतलेली आहे. भूमी अभिलेख, B M C, D M E R, forest, सहकार, डब्ल्यू सी डी, महाजनको, सांस्कृतिक भवन, आदिवासी विभाग, जिल्हा न्यायालय, income tax department, agri, M I D C, M P S सीच्या वेगवेगळ्या एक्झाम, ह्या सगळ्यांमधून माझ्या बरोबर असणारे, माझ्याशी कनेक्ट असणारे, माझ्या पूर्ण ignite academy च्या टीमशी कनेक्ट असणारे किंवा डायरेक्ट इनडायरेक्टली महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांशी मी बोलत असतो. जवळपास छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये माझं कम्युनिकेशन चालतं आणि छत्तीस जिल्ह्यांमधले छत्तीस अधिकारी सध्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. मी जस्ट एवढं जरी म्हटलं की मी आता औरंगाबाद किंवा संभाजीनगर शहरामध्ये आहे तर तिथून सुद्धा प्रेम करणारे बरेच अधिकारी भेटतात. सो हा खूप आनंद आम्हाला पण होतो, तुम्हाला जेवढा आनंद त्याच्या दुप्पट आनंद आम्हाला होतो, कारण आमच्या काहीतरी मार्गदर्शनामुळे, अगदी point nought nought one percent मार्गदर्शनामुळे एखादा विद्यार्थी पेटला, एखाद्या विद्यार्थ्याला अडचणीतून आम्ही सॉल्व्ह करू शकलो, एखाद्याचा प्रश्न थोडा होता पण त्याला मोठा वाटत होता, तो प्रश्न आम्ही सॉल्व्ह करू शकलो आणि त्याच्यामुळे जर हा रिझल्ट आला असेल तर तुमच्यापेक्षा दुप्पट आनंद आमच्या टीमला होतो आणि अति उत्साहाने आम्ही अजून काम करतो. मात्र मात्र काही विद्यार्थ्यांसाठी, काही विद्यार्थ्यांना ignite academy एक आव्हान आहे. म्हणजे काही विद्यार्थ्यांना म्हणा किंवा उमेदवारांना, त्या उमेदवारांसाठीच आमच्या मार्फत एक आव्हान आम्ही तुम्हाला करतोय. आव्हान असं आहे की लक्षात घ्या की ह्या दोन अडीच तीन वर्षामध्ये कोविडच्या कालावधीमध्ये गेलाय, खूप विद्यार्थ्यांनी खूप मानसिक त्रास सहन केलाय, खूप विद्यार्थ्यांनी स्ट्रेस सहन केलाय, खूप विद्यार्थ्यांनी फॅमिली प्रेशर हँडल केलेलं आहे, स्वतःला हँडल केलेलं आहे, याच्यातनं उठून हे सगळे विद्यार्थी अभ्यास करतात. सो सगळ्यांची इच्छा होती एक पद मिळवायचं. इव्हन दो मला राज्यसेवेतलं घ्यायचं होतं पद उपजिल्हाधिकारी डीवायएसपी, पण ठीक आहे, सध्या कंडिशन अशी आहे माझे की मला एक तरी कोणतंही असेल पद, अगदी ग्रुप सी ग्रुप डीचं पण चालेल, पण लागणार आहे. या आशेने खरंच खरंच विद्यार्थी अभ्यास करत होते आणि ह्या वर्षात कुठेतरी लागून जावं यासाठी त्यांच्या सगळं त्यांच्या फॅमिलीची, त्यांचे आईवडील शेतकरी आहे, खूप कष्टाने रोजंदारीने, म्हणजे पालकांच्या बाबतीत म्हटलं तर काही एक्झाम्पल मी देतो, शेतकऱ्यांची मुलं आहे, काही विद्यार्थ्यांचे पालक हमाली काम करतात, असे बरेचसे विद्यार्थ्यांचे कॉन्टॅक्टमध्ये मी आलेलो आहे, त्यांच्याशी बोललेलो आहे. काही रोजंदारीवरती काम करणारे पालक आहे, ते त्यांना असं वाटतंय की आपल्या मुलाने ज्या मी खस्ता मी खाल्लेल्या आहे त्या खस्ता माझ्या मुलाला नको, त्यासाठी त्याच्या त्याच्यावरती शिक्षणावरती पैसे खर्च करतात. त्यांना माहित नाही आपला मुलगा कसली तयारी करतोय, क्लास वन होणार आहे, क्लास टू होणार, क्लास थ्री, क्लास फोर माहीत नाही, फक्त सरकारी नोकरी लागणार आहे यासाठी आपले आई वडील आपल्या मुलासाठी सगळ्या पैशांची व्यवस्था करतात, वेळेला दोन टाइमचा पोटाला चिमटा घेतात, दाखवत नाही, हसू चेहऱ्यावर आहे पण दुःख त्यांना माहिती काय, आपल्या मुलासाठी पैसे पाठवतात, शिकण्यासाठी पाठवतात, कारण मी ज्या खास्ता खाल्ल्या त्याला उद्या नाही खाऊ द्यायच्या आहे, मी जसा जगलो तसाच माझा मुलगा मला नाही पाहायला आवडणार, म्हणून हे सगळं चाललंय. काही विद्यार्थ्यांचे वडील ऊसतोड कामगार आहे, खाजगी कंपनीत काम करतात, बँकेमध्ये, बँकेमध्ये म्हणजे काय स्टाफमध्ये आहेत ते, शिपाई, हमाल, डोर किपर, मार्केटिंगवाले काही उमेदवार आहेत, काही पालक आहेत, काही माल वाहतूक करतात, ड्रायव्हर म्हणून काम करतात, काही विद्यार्थी स्वतः सेक्युरिटीचा जॉब करून करून इथे अभ्यास करतात. सो ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी काही विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे, आमच्या पूर्ण इग्नाइट टीमकडून आव्हान आहे. बघा, ह्या वर्षभरामध्ये खूप साऱ्या एक्झाम झाल्या, खूप साऱ्या एक्झामचे रिझल्ट आले, खूप साऱ्या एक्झामचे रिझल्ट पेंडिंग आहे, खूप साऱ्या एक्झाममध्ये तुम्ही पात्र आहात. काही विद्यार्थी तीन तीन चार चार ठिकाणी पात्र आहेत, डीव्हीला पण जात आहेत. सो सगळ्यांना विनंती आहे, बघा हरकत नाहीये, तुम्ही चार ठिकाणी गेला, चार ठिकाणी सिलेक्ट झाला, तुम्हाला सांगायला दाखवायला खूप चांगलं वाटणार, तो कॉन्फिडन्स आहे, तुम्हाला प्रेरणा भेटणार आहे. पण लवकरात लवकर तुम्ही त्यापैकी एका पोस्टची निवड करा, बाकी पोस्ट तुम्ही काय करा, तिथे एकतर रिजेक्ट करा, त्यांना मेल करा की त्या डिपार्टमेंटला कळवा. किंवा मी तर अशी विनंती करेल की तुम्ही एखादी पोस्ट मिळवली असेल आणि ती तुम्हाला जर तीच घ्यायची असेल, बाकी नकोय, तर उर्वरित पदांच्या डीव्हीसाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, कागदपत्रे तपासणीसाठी शक्यतो जाऊ नका. जर जाणारच असाल, मी तुम्हाला असं विनंती करतोय, बाकी तुमची मर्जी आहे, तुम्ही जाणार असाल तर जा, पण जर सपोज तुम्ही चार पोस्टला सिलेक्ट झालेला आहात, अंतिम निवड यादीमध्ये फायनल तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे, ॲटलिस्ट तुम्ही त्या चारपैकी एक कन्फर्म करा, बाकी तीनसाठी ऑप्टिंग आउट म्हणा किंवा त्या डिपार्टमेंटला जाऊन एक अर्ज, विनंती, तेव्हा आव्हान किंवा त्यांना डिटेल्स त्यांना द्या, एकतर मेल करा की मला ही पोस्ट नको, मी येणार नाहीये, तुम्ही वेटिंग लिस्टमधून मुलगा घेऊ शकता लेखित. कारण तुम्हाला माहिती आहे की त्या त्या ज्या डिपार्टमेंटला तुमचं सिलेक्शन झालंय ना, त्या डिपार्टमेंटचे लोक तोपर्यंत कोणाला घेत नाही वरती जोपर्यंत तो सिलेक्ट झाला कॅन्डिडेट त्यांना इन्फॉर्म करत नाही. मग ही प्रोसेस चालते सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष किंवा त्याच्या पलीकडे गेलं तर वेटिंग लिस्ट ही समाप्त होऊन जाते आणि मग त्या व्हॅकन्सी परत पुढच्या वर्षी ॲडमध्ये कन्वर्ट होतात. सो तुमच्या ह्या एका कृतीमुळे लाखो, मी लाखो जरा मोठा वर्ड होईल, पण तुमच्या एका कृतीमुळे शंभर विद्यार्थ्यांचं भविष्य होणार आहे. म्हणजे आता इमॅजिन करा, एखाद्या एक्झाममध्ये मी जर म्हटलं एखाद्या एक्झाममध्ये शंभर विद्यार्थी आहे, जे की ह्या सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाममध्ये शंभर टॉपर विद्यार्थी आहे, सगळ्या एक्झाममध्ये यांनी जर फॉर्म भरला तर ह्या विद्यार्थ्यांचे काय निवड होणार आहे. मग ह्या शंभर विद्यार्थ्यांनी जर यापैकी एकच पोस्ट घेतली आणि उर्वरित पोस्टसाठी त्यांनी डीव्हीलाच गेले नाही किंवा त्यांना कळवलं तर होणार काय, शंभर गुणिले शंभर म्हणजे जवळपास हे शंभरचे किती होतील, दहा हजार विद्यार्थी इथे नव्याने सिलेक्ट होऊ शकतात, दहा हजार फॅमिली. आता मी आकडा जरी बोलतोय जोरात मोठा तरी पण तुम्ही समजा खूप एक्झाम झालाय. मग हे एवढ्या फॅमिलीला म्हणजे तुम्ही विचार करा, जे काय विद्यार्थी पण दहा हजार फॅमिली, दहा हजार जे तोंड आहेत त्यांना काय मिळणार आहे, व्यवस्थित जीवन जगता येणार आहे, व्यवस्थित जगणार आहे. ह्या लोकांना म्हणजे असे पण विद्यार्थी आहे की त्यांना महिन्याला पंधरा वीस हजार मिळणं अवघड आहे, ते मिळलं तर त्यांना खूप बरं वाटणार आहे. सो ह्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कदाचित डायरेक्ट इनडायरेक्टली काम करताय. तुम्ही एखाद्या पदाला सोडलं, ऑप्टिंग आउट केलं किंवा डीव्हीला गेला नाही, जो त्या जागेवर सिलेक्ट होणार त्या विद्यार्थ्याला माहित नाही की ह्या विद्यार्थ्यामुळे मला हे मिळालेलं आहे. पण डायरेक्ट इनडायरेक्टली तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला भविष्यामध्ये तुम्ही जे केलेलं आहे त्याचं आउटपुट मिळणार आहे, मिळतं. जसं आपण करावे तसे भरावे, टिट फॉर टॅट, जशास तसं. सो तुम्ही ज्या पद्धतीने कृती ॲक्शन कराल त्यानुसार ह्या सगळ्या फॅमिलीला, तुम्हाला माहिती खूप गरीब शेतकरी आहे, काय काय कष्ट करतात, तुम्हाला एक इमेज दाखवतो मी, मला एकदमच जबरदस्त आहे.
एखाद्या महिन्याचा पगार नाही भेटला तर किती दुःख होतं साहेब लोकांना, एखाद्या महिन्याचा जे काम करतात ते. पण लक्षात घ्या, इथं तर बारा महिन्याची मेहनत वाया जात असताना पाहून काय वाटत असेल शेतकऱ्यांना. सदा ढगफुटी झाली तर बारा महिन्याचं पीक होतं, ज्या पिकातनं मला सगळं मिळणार होतं त्या पिकाचं नुकसान समोर डोळ्यासमोर होतंय. काय करायचं या अशा शेतकऱ्यांनी, आईवडिलांनी? अजूनही पंचावन्न टक्के मायबाप हे ग्रामीण भागातले आहे, पंचावन्न टक्के लोक शेतीवर जगत आहे आणि या पंचावन्न टक्के लोकांच्या या दररोजच्या व्यथा आहे आणि ह्या व्यथेतनं बाहेर येण्यासाठी त्यांनी आपल्या मुलाला थोडंफार काहीतरी बाहेर जाण्याचा बाहेर जाण्याचा सल्ला दिला, बाहेर जाऊन काहीतरी कर बाबा, याच्यात काही नाही आहे, किंवा एकाला मुलाला बाहेर पाठवायचं, एक जो आहे तो घरी थांबतोय. मग त्या शेतकऱ्याला, अशा ह्या शेतकऱ्यांना वाटतंय की माझा मुलगा काहीतरी बनेल. सो याच्यासाठी म्हणजे मी तुम्हाला हे सांगत नाहीये, हे सगळं का दाखवण्याचा उद्देश हा आहे की आपलाच भाऊ आपलीच बहीण आहे. आपण लहानपणी दहावीपर्यंत प्रतिज्ञा घेत होतो, भारत माझा देश आहे, सारे माझे भाऊबंद आहेत. सो या भावा बहिणींसाठी तुम्हाला आवाहन आहे, त्यांच्या मार्फत आव्हान आहे, आमच्या पूर्ण टीमकडून आव्हान आहे, असंख्य अखंड महाराष्ट्रातून ज्या विद्यार्थ्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सगळ्या निवड यादीमध्ये नाव आहे, अशा निवड यादीतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझं आवाहन आहे की तुम्ही शक्यतो जिथे नसल तुम्हाला आवडत ते पोस्ट डीव्हीसाठी जाऊ नका, जिथे तुम्हाला ऑलरेडी सिलेक्शन झालंय तिथे कंटिन्यू करा. सो माझा हात जोडून सगळ्यांना विनंती आहे. आणि अजून एक विनंती अशी, ज्यांनी ज्यांनी असं केलं असेल त्यांचं नाव आम्ही आमच्या ग्रुपला सगळ्या मुलांपर्यंत पोहोचू. तुम्ही त्या विद्यार्थ्यांनी गेलाच नाही डीव्हीला, सर माझं लिस्टमध्ये नाव होतं, मला लिस्टचे लिस्ट पण पाठवा हायलाईट करून, आणि तुम्ही त्या डीव्हीला गेला नाहीत, एक तुमचा मेसेज आमच्यापर्यंत येऊ द्या, तुमचं नाव सुद्धा मित्रांना कळू की यांनी खूप चांगलं काम केलं. कदाचित तुमच्या ह्या कृतीमुळे अजून शंभर मुलं याच्यावरती ॲक्शन करून ते सुद्धा असं काम करतील. कारण एकाने झाडू हातात घेतला की बाकीच्यांना नाईलाजाने झाडू हातात घ्यावा लागतो किंवा ते प्रेरित होतात. सो तुमच्या ह्या प्रेरणेमुळे, तुमच्या ह्या ॲक्शनमुळे बाकीच्यांना प्रेरणा मिळेल आणि असं शंभराच्या वर कुटुंबांना हा एक चांगला फायदा होऊ शकतो. याची सुरुवात मला वाटतं तुम्ही तुमच्यापासून करायला पाहिजे. असे जे विद्यार्थी आहे, आता माझ्या माहितीतला तलाठीमधला नाशिकमधला टॉपरचा विद्यार्थी इंजिनियर आहे, पण त्यांनी त्याला ऑप्टिंग आउट, तो गेलाच नाहीये का, त्याला नको आहे ते पद, म्हणजे त्याला बाकीचे पद मिळालंच नाही तरी पण तलाठी त्याला जायचं नव्हतं, तो विनाकारण डीव्हीला गेलाच नाही. त्याने एकाला चान्स दिलाय. एकाला म्हणजे विचार करा, त्या एकट्याला नाहीये, त्याच्या त्याच्यावर अवलंबून असताच्या फॅमिलीत चार पाच लोक आहेत, ह्या सगळ्यांना ही संधी मिळाली आहे. ह्यांना सगळ्यांना जो आनंद दिवाळी दसरा साजरा करण्याचा दिवस होता त्यांचा तो. सो नक्कीच याच्यापेक्षा वेगळा आनंद काही नाही. माणसाने माणसाशी माणसासम वागणे ही खूप चांगली गोष्ट आहे, याचा आदर्श तुम्ही सगळ्यांना घालून देऊ शकता. सो सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी याचा विचार करा आणि ह्या मायबाप माऊलींसाठी, त्यांच्या मुलासाठी हे नक्की करा. मी सगळ्यांना आवाहन करतो, हे विद्यार्थी गेले कित्येक वर्षापासून तयारी करताय रे, सो यांच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हे कराल मला अपेक्षा आहे. मला मेसेज द्याल तुम्ही, माझा नंबर चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस आहे, याच्यावर तुमचा स्क्रीनशॉट पाठवा, नक्कीच मी तुमचं अभिनंदन करेल आणि सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या Telegram चॅनलच्या माध्यमातून कळवेल. सो तुम्ही सुद्धा तुमच्या आजूबाजूला जे कोणी असेल असे मार्गदर्शक त्यांना आवाहन करायला हवा, जेणेकरून ॲटलिस्ट काही फॅमिलीमध्ये हा आनंद, ही दिवाळी, ही दसरा साजरा करतायत. सो परत एकदा आवाहन करतो माझ्या विद्यार्थी मित्रांना, तुमचं अभिनंदन, तुम्ही खरंच हुशार आहात, तुम्ही ह्या एवढ्या सगळ्या एक्झाममध्ये सिलेक्ट आहात, पण तुम्हाला एकच पद घ्यायचं आहे, तुम्ही जास्त पदावरती काम करणार नाही आहे, ते एक पद फायनल करा. हवं तर त्यासाठी सजेशन तुम्हाला लागलं तर मी तुम्हाला मदत करेल. बघा मी तुम्हाला एक मुद्दा पण सांगतोय, ह्या एवढ्या पोस्टमधून कोणती पोस्ट घ्यायची आहे याचं सजेशन मी तुम्हाला हवं तर करू शकतो. म्हणजे मी सर तलाठी घेऊ, सर मी जिल्हा परिषदेची अजून दुसरी जागा घेऊ, मी पी डब्ल्यू डीची सी एची जागा घेऊ, मी याची वनरक्षकची जागा घेऊ, मी याची जागा, मला तुम्ही सजेस्ट म्हणजे सजेशन देऊ शकतो मी तुम्हाला की तुमच्यासाठी योग्य काय ते पण मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. पण नक्कीच याच्यातनं लवकर म्हणजे बघा हे होणार त्याला सहा महिने एक वर्ष लागतं किंवा नंतर ॲडमध्ये कन्वर्ट होतं, त्यापेक्षा हे तुम्ही आत्ता जर ॲक्शन घेतलं तर नक्कीच तुम्ही या शंभराच्या वर कुटुंबाला तुमची मदत या माध्यमातून पोहोचू शकता. सो सगळ्यांना परत एकदा आवाहन करतो, इथे थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.